महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तात्काळ सर्वांसाठी शेतीचे धोरण घोषित करावे. पहा GRAPHENE WORD NEWSवर जगदीश शिंगडे यांची पत्रकार परिषद.
तर आज बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीने नागपूर येथील संविधान चौकात कालपासून आमचा बेमुदत सत्याग्रह चालू आहे. सत्याग्रहाची शासनाकडे अशी मागणी आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि विद्यमान मुख्यमंत्री सुद्धा देवेंद्र फडणवीस आहे. तत्कालीन त्यांच्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार असताना त्यांनी सर्वांसाठी घरे 2022चं धोरण घोषित केलं मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये, आणि ग्रामीण भागातील निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय त्यांनी निर्गमित केला आणि तशी युद्ध पातळीवरती आमच्या संघटनेची मागणी सुद्धा होती. तर ग्रामविकास मंत्रालय, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे असल्यामुळं आणि महसूल मंत्री संजय राठोड असल्यामुळं त्यावेळेस त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेतली आणि निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी एक शासन निर्णय निर्गमित केला. त्याची अंमलबजावणी ग्रामीण भागात चांगल्या पद्धतीची सुरू आहे. त्याच धर्तीवर आता पुन्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर आमची त्यांना अशी विनंती आहे, ज्या पद्धतीने सर्वांसाठी घरे तुम्ही धोरण घोषित केलं त्याच धर्तीवर सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून ग्रामीण भागामध्ये ज्या दलित, आदिवासी, भूमिहीन, ओबीसी, गरीब मराठा या प्रवर्गातील लोकांच्या ताब्यात ज्या जमिनी आहेत त्या जमिनी नियमानुकूल करण्यासाठी धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करावा. यासाठी संघटनात्मक पातळीवरती आमचं संविधान चौकामध्ये कालपासून बेमुदत सत्याग्रह सुरू आहे. तर त्या सत्याग्रहाला शमशेर सिंग भोसले फासेपारधी संघटनेच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा आमच्या भगिनी श्रीमती वैशाली पवार त्यांनी आज पाठिंबा घोषित केला. त्याच धर्तीवर मानवी हक्क अभियानाच्या महिला राष्ट्रीय अध्यक्षा रोहिणीताई खंडारे यांनी सुद्धा आपल्या आंदोलनाला पाठिंबा घोषित केलेला आहे. त्याच पद्धतीनं क्रांतीवीर बाबूराव शेडमाके आदिवासी गोंड समाज संघटनेचा सुद्धा इथे आम्हाला पाठिंबा देऊन या आंदोलनामध्ये सहभागी झाले. श्यामादादा कोलाम ब्रिगेड जे अनुसूचित जमातीपैकी कोलाम जमातीचे मंडळी आहे, कोलाम समाज जमातीचा प्रवर्ग आहे, त्या संघटनेच्या प्रदेशाध्यक्षा इंदिरा बोंद्रे यांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे. तर आमचा असा प्रयत्न चालू आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा विदर्भातले आहेत, म्हणजे प्रॉपर नागपूरचे आहेत, महसूल मंत्री सुद्धा विदर्भातले म्हणल्यापेक्षा नागपूरचे आहेत बावनकुळे साहेब. तर यांनी पोलीस प्रशासनाकडे आम्ही सगळे प्रोसिजर दिलेली आहे. त्यांनी आता लवकरात लवकर तत्काळ याचे धोरणात्मक पद्धतीची भेट घडून याच्या काही प्रलंबित विषय याच्यावरती एक धोरणात्मक पद्धतीचा निर्णय व्हावा अशी महसूल मंत्र्याकडे अशी मागणी आहे. आणि या मागणीच्या संदर्भात या दोन्ही महाराष्ट्रातल्या वाघिणीसारख्या महिला ज्या रस्त्यावरती आंदोलन संघर्ष करतात त्यांनी पाठिंबा दिला, त्याच्यामुळं थोडंसं पाठबळ वाढलं. शेडमाके साहेब गडचिरोलीहून आले, त्यांनी पाठिंबा दिला. लोकशाही साहेबांचा आहे आणि आमची चळवळ सुद्धा आपल्या या स्तंभामुळे जिवंत आहे. म्हणून अजून उद्याचं कार्य गतिमान करण्यासाठी हा मेसेज मान्य चंद्रशेखर बावनकुळे साहेबांकडे पर्यंत पोहोचण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आम्ही आयोजन केले. चंद्रशेखर बावनकुळे हे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि प्रामुख्याने महसूल मंत्री आहेत. म्हणजे महसूल मंत्री म्हणजे खूप मोठा दर्जा असते मंत्रालयामध्ये, मुख्यमंत्र्यांच्या खालचं पद आहे, म्हणजे सेकंड नंबरचं पद आहे निर्णयात्मक बाजूला, आणि सरकारचा कणा म्हणजे महसूल आहे आणि तो बावनकुळे साहेबांकडे आहे. बावनकुळे साहेबांनी जर प्रशासकीय बैठक आणून दिली, प्रशासकीय बैठक घेऊन हा सरकारच्या निदर्शनात जर विषय आणून दिला तर निश्चित स्वरूपात देवेंद्र फडणवीस साहेबांची मानसिकता सकारात्मक होऊ शकते. कारण त्यांनी याच्यापूर्वी सर्वांसाठी घरे 2022चं धोरण घोषित केलं स्वतः पुढाकार घेऊन, आणि ग्रामीण भागात जे लोक देशाला स्वातंत्र्य मिळून आतापर्यंत कोणाला घरं मिळाले नाहीत जागा नावावर नसल्यामुळं, तर ते जागा नियमानुकूल करण्याचा निर्णय फडणवीस साहेबांनी घेतला. तर त्यांच्या निदर्शनात जर विषय आला तर होऊ घातलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये याच्यावर धोरण ठरू शकतं.
किती
1990 पूर्वीपासूनचा हा लढा सुरू आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी जे कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर हा जो नारा दिला होता मान्यवर कांशीराम साहेब, आता दिवंगत झाले आमचे कर्मवीर एकनाथजी आव्हाड साहेब, या अशा लोकांनी हा लढा जिवंत ठेवण्याचं काम केलं आणि त्याच विचाराची शृंखला घेऊन आज दलित आदिवासी भूमिहीन लोकांसाठी कार्य करणारी आशिया खंडातील पहिली क्रांतिकारी संघटना आम्ही बिगर सातबारा शेतकरी स्थापन केलेली आहे.
संविधान
मी तसा बेमुदतचाच इशारा दिलेला आहे. काल सीपी साहेबांसंग आमची चर्चा झाली, तर ते त्यांनी जर उद्या भेट करून दिली आणि या प्रश्नावरती जर महसूल मंत्री यांनी पुढाकार घेतला तर मग आपलं शिथिल करता येईल, नाहीतर मग जोपर्यंत साहेबांची भेट होणार नाही, याच्यावर साहेब बोलणार नाही, तोपर्यंत आपलं आंदोलन चालूच राहणार आहे.
तर महसूल
एका महिन्याच्या पूर्वी आम्ही हे निवेदन सादर केलं महसूल मंत्री प्रत्येक त्यांच्या OAG कडे, आणि मुंबई मंत्रालयामध्ये पण एक कॉपी दिलेली आहे त्याची,
नाही, आता तुम्ही इथं आंदोलनासाठी बसले आहेत ते
दिलेला आहे, त्याच्या कॉप्या दिलेल्या आहेत, त्यांना पूर्वसूचना केलेली आहे. आम्हाला असं वाटलं की निवेदन दिल्यावर पूर्वी आम्हाला पत्र वगैरे देऊन काहीतरी बैठक घेतील, पण त्यांनी घेतली नाही, म्हणून आपल्याला आंदोलन करायचं आहे.
विदर्भामध्ये किती लोक असतील जे बेघर किंवा
35,000 लोकांचे प्रस्ताव सध्या माझ्या वैयक्तिक बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीने 35,000 लोकांचा कार्यक्रम आम्ही सरकारकडे दावे दाखल केलेले आहेत. वनभूमी असेल, महसूल भूमी असेल, ई क्लास जमीन असेल, गावठाणच्या जमिनी असतील, अशा 35,000 लोकांच्या 11 जिल्ह्यामध्ये आपल्या आमचा एक अमरावती विभाग येते आणि एक नागपूर विभाग येते, 11 जिल्ह्यामध्ये 30 ते 35,000 लोकांचे प्रस्ताव वैयक्तिक आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही प्रशासनाकडे सादर केलेले आहेत.
गडचिरोली.
गडचिरोलीमध्ये असे बरेचसे आता भामरागडच्या भागात सुरजागडला फॅक्टरी झालेली आहे. त्याच्यानंतर तुमच्या गाव आशुच्या पुढे कोणतं गाव नाही, लगाम नाही रे, आता फॅक्टरी झाली कोणसरा प्रकल्प, कोणसरी प्रकल्प हजारो हजारो शेतकऱ्याच्या जमिनी त्यांनी ताब्यात घेऊन तो प्रकल्प उभा केला तिथे. त्याच्यावरती आता त्याचं ते फॅक्टरीचं काम चालू आहे. परंतु तुम्ही जो मुद्दा म्हणता तो अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. आदिवासीच्या जमिनी बेदखल करून तिथे त्या प्रकल्पासाठी जमिनी घेणं गडचिरोली जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात तिथे सुरू आहे.
तर त्याच्यावर बी सरकारनं थोडासा आळा घातला पाहिजे. आदिवासी संघटनेच्या आता आमचे बाबूराव शेडमाकेचे हे नातू आहेत, क्रांतीवीर बाबूराव शेडमाकेचे, हे आमच्यासोबत आहे. त्या पद्धतीचा पाठपुरावा सरकारचा सुरू आहे. आणि आदिवासीच्या ज्या मूळ जमिनी आहेत, आदिवासीच्या मूळ जमिनी त्या काही गैर आदिवासीने बी कब्जात घेतलेल्या आहेत, त्याचा सुद्धा पाठपुरावा आशिष जयस्वाल जे सहपालकमंत्री आहेत त्यांच्याकडे सादर केला. त्याच्यामध्ये योगायोगाने बघा, मुख्यमंत्री नागपूरचे, महसूल मंत्री नागपूरचे, त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष उपाध्यक्षपद आता नागपूरच्याच धर्मपाल मेश्राम साहेबांना आहे. एक महिन्याच्या अगोदर त्यांच्याकडे आम्ही रितसर लगामचा प्रस्ताव सादर केला की त्याची जनसुनावणी लावा, पालकमंत्र्याच्या उपस्थितीत सुनावणी लावा. त्यांनी सुद्धा दुर्लक्ष केलं याच्यावरती. एक एक महिन्याचा कालावधी सुनावणीला नाही झाला पाहिजे. यापूर्वी बरेचसे आयोगाचे अध्यक्ष झाले, 8 ते 15 दिवसात त्यांच्या सुनावण्या डायरेक्ट कलेक्टरला बोलून लावल्या. हे बघा, आदिवासीच्या अज्ञाता याच्यापूर्वी देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले. 14वी विधानसभा आपण विस्थापित करून 15व्या विधानसभेचा आपण हे करत आहोत, तरी सुद्धा आदिवासीचे प्रत्येक पक्षाला दिशाभूल केलेलं, म्हणजे सामान्य माणसाची लूट आहे. आता काँग्रेसचं सरकार असलं तरी आदिवासीचे 2-4 मंत्री त्याच्यामध्ये असतातच, म्हणजे संयुक्त पुरोगामी असेल किंवा काँग्रेसचं सरकार असेल त्याच्यामध्ये शिवाजीराव मोघे सारखे, वसंतराव पुरके सरांसारखे मंत्री होते. आता बीजेपीचं सरकार आहे, अशोक उईके आदिवासी मंत्री आहे. त्या मंत्र्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आदिवासी जर आपल्या जातीचे लोक आहेत तर आदिवासी खातं त्यांच्याकडे आहे, तर त्यांनी प्रामुख्याने या विषयावर लक्ष द्यायला पाहिजे ना. सहपालकमंत्री आहे, त्यांनी कोणत्या जमिनीवर अतिक्रमण केलेलं नाही. त्यांच्याकडे आमची अशी मागणी होती की आमच्या लगाम येथील मूळ आदिवासीच्या जमिनी गैर आदिवासीनं त्याच्यावर कब्जा केलेला आहे, तो कब्जा त्यांनी हटवण्यासाठी एक प्रशासकीय बैठक लावावी कलेक्टर सोबत, जिल्हाधिकाऱ्यासोबत. त्यांनी ती लावली नाही. म्हणून अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम हे आपल्या नागपूर शहराचे आहे, त्यांच्याकडे त्यांच्या मुंबईच्या कार्यालयात मी कॉपी दिली. त्यांच्या निवासस्थानी जाऊन आम्ही त्यांना भेटून त्यांना कॉपी दिली की 15 दिवसाच्या आत या जमिनीची सुनावणी लावा, कारण सन 2025चा खरीप हंगाम सुरू होणार आहे. आदिवासी जमीन जो मूळ आदिवासी आहे तो जर खरीप हंगामामध्ये पेरणीसाठी गेला आणि गैर आदिवासीने जर त्याला अडवलं तर यांच्यामध्ये संघर्ष होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून त्यांनी लावायला पाहिजे होता, तर त्यांनी लावली नाही. आता पुन्हा आम्ही त्यांची भेट घेणार आहे उद्या.
की त्या आदिवासी आहे.
मूळ आदिवासींनी आता त्यांचा कुठला तरी त्याच्या आजोबाची लेखापडी करून गेला असेल, परंतु कोर्टानं आता आमच्याकडे आदेश दिलेले आहेत. 1957 ते 1975 या कालावधीमध्ये जर आदिवासीच्या जमिनीचे व्यवहार झाले असतील, प्रस्थापित झाले असतील, तर ते सगळे रद्द केले सरकारने. याच्यापूर्वी सुधारणा केली.
पण काहीतरी
आदिवासीची जमीन विकण्याची आता पहिले परवानगी नव्हत्या, पण आता प्रोसिजरमध्ये आणलेले आहे, त्याच्या काही प्रोसिजर आहे. आदिवासीची जमीन जर गैर आदिवासीला विकायची असेल तर मूळ आदिवासी हा भूमी झाला नाही पाहिजे, त्याच्या जगण्याचं साधन नष्ट नाही झालं पाहिजे. अशा काहीतरी 8 अटी आहेत, शर्ती आहेत, ते सन्मान्य कलेक्टरच्या समोर ते प्रकरण ठेवले तर
मंत्रालय मंत्रालय मंत्रालय.
मंत्रालयामधून.
अपर सचिवाकडे मला वाटते त्याचा अधिकार आदिवासीच्या जमिनी विक्री करण्याचे अपर सचिवांकडे आहे आदिवासी. परंतु ज्या जमिनी गैर आदिवासीने 1975च्या कालावधीमध्ये 1957 ते 1975च्या कालावधीमध्ये ज्या जमिनीचे फेरफार झाले ते सरकारने डायरेक्ट रद्द करून टाकले आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा मध्यंतरी आदेश दिले होते आणि राज्य सरकारने सुद्धा आदेश दिले होते. आता त्या आदेशाची अंमलबजावणी करूनच आम्ही या लगामची जमीन आमच्या नावावर फेरफार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात आष्टी म्हणून गाव आहे, तिथलची जमिनीचा सुद्धा फेरफार आम्ही संघटनात्मक पातळीवर पाठपुरावा केला, सरकारकडे निदर्शनात आणून दिल्या, तर त्यांनी त्या जमिनी पुन्हा यांच्या नावावर केल्या. परंतु नावावर केल्या पण कब्जा देऊन नाही राहिले दादागिरी असल्यामुळं. आमचे लोक दुबळे आहेत, गरीब आहेत, अज्ञानी आहेत. पोलीस प्रशासनावर म्हणजे थोडंसं दंडे वगैरे दाखवले तर घाबरणारी जमात आहे. त्याच्यामुळे आता धोरणात्मक पद्धतीनं क्रांतीवीर बाबुराव शेडमाके आदिवासी गोंड समाज संघटना या भागात आक्रमकपणे माणिकराव शेडमाके यांच्या नेतृत्वात काम चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
मी वाशिम जिल्ह्याहून आलेली वैशाली रमेश पवार, पारधी समाजाची, फासे पारधी समाजाची आणि शमशेरसिंग भोसले यांच्या याच्यात मी कार्यकर्ता म्हणजे अध्यक्ष आहे मी.
भोसले.
पण मी नवीनच आली, एक तर जंगलातूनच आणून बसवल्यासारखे आले. पहिली गोष्ट आहे माझ्यासाठी तर सगळं विचित्र असल्यासारखं वाटतं. पण मी माझ्या समाजासाठी थोडं तुटून का बोलणं होत ना, पण समाजासाठी काहीतरी कार्य करण्याची माझी इच्छा आहे पूर्ण आणि केली पाहिजे मी. पण असं मला कोणीतरी साथ देण्याचं काम करायचं आणि माझ्या समाजासाठी मला पुढे काढायचं, माझा समाज कसा मला पुढे काढायचं ही माझ्यावाली पूर्ण इच्छा आहे. माझा समाज जागजागी भटकणारा, जागजागी राहणारा, गलोगली राहणारा, त्या समाजा जंगलामधून येऊन गावामध्ये राहू लागले, शेती काढू लागले आणि काही जागी त्यांना राहायला आहेत त्या जागेवर समजा त्यांना जागेचे जे आटं मिळत नाही ते आटं मिळले पाहिजे, अशी माझी मागणी आहे. आणि सरकार जे आता आपले देवेंद्र फडणवीस सरकार आहे, त्यांनी सांगितले आपले घरकुल भेटतात, तर अशा कुठं योजना आम्ही राबतो तर ते योजना राबवतात, पण आम्ही कुठं मागायला गेलो की देत नाही आम्हाला. कुठली गरम त्यांची विचारत नाही, काही नाही. असे बऱ्याचशा ठिकाणी आमच्या समाजाचे आले आणि तो समाज माझा कुठं गेला नाही पाहिजे, भीक मागून खातो, रस्त्यावर पडतो, लेकरांच्या शिक्षणापासून दूर राहू लागले, असे भरपूर पाहायला भेटतात. पण मी काही संघटनेमध्ये आणि ताई आहेत माझ्यासोबत, मानव अकादमी संघटनेमध्ये काही काम करतो, तर मला पण वाटते माझ्या समाजामध्ये मी काहीतरी मागणी केली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे असं.
मी रोहिणीताई खंडारे, मानवी हक्क अभियानची राष्ट्रीय महिला अध्यक्ष. गेल्या 25 वर्षापासून मी मानवी हक्क अभियान चळवळीमध्ये जमीन अधिकार आंदोलनावर जे लोक भूमिहीन आहेत, आदिवासी असतील, पारधी असतील, OBC समाजातील असतील, दलित असतील, यांच्यासाठी अहोरात्र मानवी हक्क अभियान हे जमिनी भूमिहीनांना जमिनी कशा मिळतील ह्यासाठी अहोरात्र काम करत आहे. कर्मवीर एकनाथ आव्हाड यांच्या नेतृत्वामध्ये लाखो लोकांनी जमिनी काढल्या, परंतु आतापर्यंत या शासनानं म्हणावं तसा त्या लोकांसाठी काही काम केलेलं नाही. 1964ला जेव्हा दादासाहेब गायकवाडांच्या नेतृत्वात दिल्लीमध्ये सत्याग्रह झाला, राहील त्याचं घर कसेल त्याची जमीन, त्यानुसार लोकांनी जमिनी काढण्यास सुरुवात केली आणि जमिनी काढल्याच्या नंतर 1978ला माननीय शरद पवार मुख्यमंत्री असताना या जमिनीवर एक कायदा झाला. त्यानंतर 1990-91ला सुधाकर भाऊ नाईक मुख्यमंत्री असताना कायदा झाला, परंतु त्या कायद्याच्या नुसार काही लोकांना जमीन वाटपाचा पट्टा मिळाला, परंतु त्यानंतर उर्वरित प्रलंबित राहिलेले पट्टे आतापर्यंत झालेले नाही. तसेच आतापर्यंत जमिनीवर नवीन GR कायदा होण्यासाठी सरकारनं प्रयत्न करायला पाहिजे होते, परंतु आतापर्यंत तसं काही झालं नाही, म्हणून अनेक भूमिहीन लोक वंचित आहेत. तर या संदर्भामध्ये याचा संदर्भ घेऊन या सरकारने जे सौर ऊर्जा प्रकल्प या गायरान जमिनीवर राबवण्याचा सपाटा सुरू केला, कलेक्टरनं अहवाल दिला, निष्कासित जमिनीवर सौर ऊर्जा आणा आमचं काही म्हणणं नाही, परंतु ज्या वहिती लोकांच्या ताब्यात असलेल्या जमिनीवर या सरकारनं हा प्रकल्प त्वरित थांबवावा आणि भूमिहीन लोकांना न्याय कसा देता येईल ह्यावर लक्ष द्यावा. 2022च्या सर्वांना घरे या याच्यामध्ये घरं मिळतात, परंतु गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये आठवण नसल्यामुळं काही लोकांना घरकुलापासून वंचित आहेत, म्हणून त्याही लोकांचा पाठपुरावा ग्रामसेवक सरपंच यांनी राहत्या जागेवर घरकुल देण्यात यावं. तसेच एक महत्त्वाची मागणी या खासे पारधी पारधी आदिवासी समाजासाठी, गावात जंगलात राहिलेले लोक यांना कोतवाल बुकाची नक्कल सापडत नाही. हा महत्त्वाचा पत्रकार लोकांना माझी विनंती आहे की हा महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्या लोकांसाठी त्या गावात रहिवासी प्रमाणपत्रावर आम्ही अनेक कॅम्प घेऊन प्रमाणपत्र वाटप केलेले आहेत, परंतु आता तसं नाही. कोतवाल बुकाची नक्कल आणा, नंतर आम्ही कास्ट सर्टिफिकेट देतो. परंतु याच्यामुळे शिकलेल्या मुलांना, 10वी 12वीतल्या मुलांना खूप अडचणी येत आहेत, नोकरीच्या संदर्भात असतील, स्कॉलरशिपच्या संदर्भात असतील. म्हणून ज्या गावात राहत असतील त्या गावातला रहिवाशांचा पुराव्यावर ह्या पारधी लोकांसाठी जातीचे दाखले देण्यात यावे.
मी भगवान बाजीराव शिंदे, मुक्काम भगतवाडी, आज आदिवासी. आम्ही 1979मध्ये जमीन काढलेली आहे. अमरावतीला जेल झालेला आहे. आम्हाला 4-5 वेळा तहसीलदारांनी तंग केलेला आहे. तर आणखी आम्हाला ग्रामपंचायतचे ठराव पण आहेत 2-3, आणि आम्हाला एवढे कागदपत्र जुने असून कलेक्टरने आम्हाला सांगितलं की नाही, हे जमीन गिरायची नाही, आम्हाला सहकार्य करा. हा कुठला न्याय आहे गरीबावर? अन्याय आहे, न्याय नाही. म्हणून आम्हाला जमीन द्यावी हेच आमची मागणी आहे.
मी माणिकराव शेडमाके, आदिवासी गोंड समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष. आज सर्वांसाठी शेतीचे धोरण घोषित करावा.
या मागणीला पाठिंबा आहे.
यामागे आमचे सगळ्यांचे पाठिंबा आहे आणि वन हक्क अधिनियमानुसार किंवा अतिक्रमण नियमानुसार अनुकूल करण्यासाठी
धोरणात्मक निर्णय घ्यावा
धोरणात्मक निर्णय घ्यावा
अशी मागणी आहे.
अशी आमची मागणी आहे.